मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढे आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे जीवा म्हणत असतो की आता विषय हा आहे की आपल्याला या मिशनमध्ये एक असा ठोस पुरावा हवा आहे, आता तो आपल्याला सापडण्याचा आहे. त्यावर ती काव्या म्हणते, हो पण ताई आता मला असं वाटत नाही की आपला पुरावा आता पिहू होऊ शकते आणि जरीही ती झालीच तर आता तिच्या बोलण्यावर कोणीही घरातले विश्वास ठेवणार नाही. त्यावर जीवा म्हणतो, आणि आता त्या नालायक दीपकला आपण पुरावा म्हणून आणू शकत नाही, आता तो आपला पुरावा होईल असं मला तरी वाटत नाही. त्यानंतर काव्या म्हणते, हो मलाही तेच वाटतं. त्यावर पार्थ म्हणतो, आपल्याला काहीतरी धागा लीड सापडायला हवी. त्यावर नंदिनी म्हणते, आपल्याला नक्कीच सापडेन, कारण कोणताही क्राईम शंभर टक्के पूर्ण आणि परफेक्ट नसतो, काही ना काही धागा लीड मागे राहतच असते असं ती सांगते.
त्यानंतर काव्या म्हणते, हो पण आता कुठनं आणायचा तो लीड, कुठे सापडायचा असं ती म्हणत असते. त्यानंतर सर्वजण त्या विषयावर चर्चा करतात. त्यावर ती म्हणते, एवढी चर्चा करून झाली पण आपल्या हाती कसलीही लीड लागलेली नाही. त्यावर पार्थ म्हणतो, आता तर असं वाटत आहे सर्व रस्तेच बंद झालेले आहेत. त्यानंतर ते विचार करायला लागतात आणि
पार्थ म्हणतो, आता तर असं वाटतंय सर्व रस्तेच बंद झालेले आहेत. त्यावर जीवा म्हणतो, आठवली लीड, रस्ता आणि कार तुला आठवते का नंदिनी, ज्या वेळेस आपण दोघे लग्न मंडपामध्ये वापस येत होतो त्यावेळेस दीपकच्या कारसोबत ऑलमोस्ट माझा ॲक्सिडेंट झालाच होता, त्यावेळी त्याचा ड्रायव्हर आणि मी दोघेही खाली उतरलो होतो. त्यावर ती काव्या म्हणते, हा साथीदारच आता आपल्या कामी येईल. त्यावर जीवा म्हणतो, पण आता तो आपल्याला सापडणार कुठे?
आणि
त्यानंतर इकडे ती ताई आणि ते बाळ, बाळाचे वडील सर्वजण ती सर्जरी होण्याची बाहेर ऑपरेशन थिएटरच्या बाहेर वाट बघत असतात. त्यावर लगेचच डॉक्टर बाहेर येतात. त्यावर ते दोघेही विचारायला लागतात की कसं आहे मग बाळ, माझं बाळ तर ठीक आहे ना, त्याची सर्जरी तर व्यवस्थित झाली आहे ना? त्यावर ते डॉक्टर काहीच बोलत नाहीत. त्यानंतर ते सांगतात, सर्जरी तर झाली आहे पण सर्जरी काही आणखी व्यवस्थित झालेली नाही, सर्जरी फेल झाली आहे, त्यामुळे तुमच्या बाळाला आणखी काचाच्या पेटीमध्ये ठेवावं लागेल, आणखी पुढचे चोवीस तास काहीच सांगता येत नाही, ते असे म्हणतात. त्यानंतर इकडे तो माणूस रडायला लागतो फारच आणि त्यानंतर त्याची ताई त्याला धीर देते, समजावते आणि म्हणते, असा धीर सोडू नकोस, लवकरच आपलं बाळ बरं होईल, आणखी आपल्याकडे चोवीस तास आहेत, तू तोपर्यंत देवाकडेच प्रार्थना कर.
आणि इकडे
नंदिनी त्या सर्वांना सांगत असते, मी सांगते तुम्हाला त्या माणसापर्यंत आपण कसं पोहोचायचं. त्यावर ती म्हणते, आता आपल्याला त्या माणसापर्यंत दीपकच पोहोचेन. त्यावर जीवा म्हणतो, अगं तू हे काय बोलत आहेस, ज्या माणसाने तुला चक्रव्यूहामध्ये अडकलं त्याच माणसाची तुला मदत घ्यायची आहे, अजिबात नाही, मी असं करू देणार नाही तुला, मला हे आवडलेलं नाहीये. त्यावर पार्थ देखील म्हणतो, हो नंदिनी, जीवा बोलतो ते बरोबरच आहे, आता आपण त्याचा विषयच काढायला नको.
काव्या म्हणते, अगं ताई तुला कळत कसं नाही, तो ब मुलगा तुला मूर्ख बनवून निघून गेला आणि तरी देखील तुला त्याचीच मदत घ्यायची आहे का? आपण त्याची मदत बिलकुलही घ्यायची नाही. त्यावर ती नंदिनी तिला सांगते, आता आपण त्याला मूर्ख बनवायचं आहे, आपण त्याला मूर्ख बनवण्याची वेळ आली आहे, आता दीपकच आपल्याला त्या लीडपर्यंत घेऊन जाईल, त्या पुराव्यापर्यंत, असं तिला म्हणते. त्यावर ती म्हणते, ताई हे कसं शक्य आहे तूच सांग. त्यानंतर नंदिनी सर्व प्लॅन त्यांना सांगते आणि थोड्याच वेळात दार वाजतं. त्यावर तिथे एक फरशी पुसणारी बाई आली असती. त्यावर तो जीवा म्हणतो, आमच्या रूमची फरशी राहू द्यात. त्यावर ती म्हणते, नाही दादा आत्ताच टाईम आहे, मला आज दुपारून लवकर घरी जायचं आहे. त्यानंतर ते सर्वजण काव्या आणि पार्थच्या रूममध्ये डिस्कशनसाठी जातात आणि इकडे वसू आत्या रम्याशी बोलत असतात. रम्या त्यांना सांगत असते, आई मला फारच भीती वाटत आहे, राहून राहून एकच मनामध्ये येत आहे, आता जर एखाद्या वेळेस नंदिनीने एखादा पुरावा आणला तर आपलं काय होईल, असंच माझ्या मनामध्ये सतत विचार येत आहे. त्यावर ती म्हणते, रम्या तू असा विचार करू नकोस, ते नंदिनीला पुरावा आणण्यासाठी मी कोणताही पुरावा शिल्लक ठेवलेलाच नाही, तर ती काय आणेल, तू हा विचारच तुझ्या मनातनं काढून टाक, असं म्हणून ती हसायला लागते. आणि त्यानंतर ती रम्या म्हणते, आई तुला कळत नाहीये ग, ती नंदिनी फारच हट्टी आहे आणि आता आपण तर तिला एकटं पाडायचं ठरवलं होतं, पण ती आणखी एकटी पडलेली नाहीये, तिच्यासोबत ते जीवा आणि काव्या न आणि पार्थ सर्वच आहेत. त्यावर वसू म्हणते, अगं ते तिला खांद्यात दिल्याशिवाय बाकी काहीही करू शकणार नाहीत, तेच तिला समजावतील की तू आता वसुताईंच्या नादी लागू नकोस, तू काळजी करू नको. तेवढ्यातच तिथे मंजू येते आणि मंजू वसुताईंना सांगते, अगं ताई आत्ताच ते पार्थ, जीवा आणि नंदिनी सर्व मिळून तुझ्या विरोधामध्ये काहीतरी प्लॅन करत आहेत, मी आत्ताच त्यांना सर्वांना एकत्र खाली जाताना पाहिलं. त्यानंतर इकडे त्यांनी ठरवलं असतं की दीपकला कॉल करायचा. त्यावर नंदिनी त्या जीवाकडे दीपकला कॉल लावून देते आणि त्याला म्हणते, तू तुझ्या रागावर कंट्रोल ठेव, त्याला काही करून चिडू नको, गोडीतच बोल, असं त्याला सांगते.
ते.
तर जीवा त्या दीपकला कॉल करतो आणि त्यावर दीपक कॉल उचलून त्याला काहीही बडबडायला लागतो. तो म्हणतो, काय मग नंदू डार्लिंग, तुला कुठून भेटला माझा हा नंबर, असं त्याला विचारतो. त्यावर तो म्हणतो, काय मग तू तर मला फारच मिस करत होतीस का, बाय the way माझा हा एक्झॅक्टली नंबर तुला कुठून भेटला? त्यावर जीवा त्याला म्हणतो, का तुला शॉक बसला का?
जीवाचा
आवाज ऐकून तो विचारतो, कोण बोलत आहे? त्यावर तो म्हणतो, ज्याने तुला पुरून काढला ना तोच आहे मी जीवा, तू माझा मार विसरलास का? त्यावर तो दीपक मोठमोठ्याने हसायला लागतो आणि म्हणतो, अरे तुझं जाऊ दे रे, पण तुझ्याच घरामध्ये येऊन तुम्हाला कोणाला हातही न लावता जे मी वळ उमटवले आहेत त्याचं काय, असं म्हणून तो जोरजोरात हसायला लागतो.
आणि
तो म्हणतो, आणखी काही साक्ष हवी असेल तर आठवणीने बोलव बरं का. त्यावर तो म्हणतो, अरे आता तुझी तर आम्हाला गरजच नाही, कारण तुझ्यापेक्षा खूप मोठा पुरावा घेऊन येणार आहे मी. त्यावर तो म्हणतो अरे तू हे काय बोलत आहेस, माझ्यापेक्षा दुसरा कोणी मोठा पुरावा नसूच शकतो, कारण मीच आहे हुकमी एक्का. त्यावर तो म्हणतो अरे आता तुझी हुकमी एक्काची काही गरजच नाही, कारण कधी कधी सुद्धा हुकमी एक्का जे काम करू शकत नाही ते काम जोकर अगदी सहज आणि पटकन करून जातो. जोकर ही सर्व गेम पलटून गेम जिंकवून देतो. आणि तू मला सांग, तू काय एकट्यानेच नंदिनीला किडनॅप केलं होतं का? तुझ्यासोबत होता ना तो तुझा साथीदार ड्रायव्हर उर्फ जोकर.
त्या
त्यावर तो दीपक म्हणतो काय रे तुला काय वाटतं, तो ड्रायव्हर काही माझा साथीदार होता का? तो ड्रायव्हर माझा साथीदार नव्हता, तो तर माझा एक फक्त मदतनीस होता, फक्त त्याला पैशांची गरज होती आणि मी ती पूर्ण केली, त्यावरच तो बास, बाकी काहीच आमचा संबंध नाही, तो काही माझ्या प्लॅनमध्ये सामील नव्हता असं त्या. आणि त्यानंतर जीवा म्हणतो अरे असू दे ना, तो जरी एक गरजू असला तरीही त्याला एकदाच गरज पडेन असं थोडीच असतं, त्याला आणखीनही गरज पडू शकते आणि आम्ही त्याला सापडणार, त्याला बोलतं करणार, त्या त्यामुळे आता तू तुला जेलमध्ये जाण्याची तयारी कर, तुला बेल नाही तर कायमची जेल होणार आणि आता तू खडी फोडण्याची प्रॅक्टिस करायला लाग. त्यावर तो दीपक चिडतो आणि म्हणतो अरे जा रे, तू काय मला हे सांगतोयस, आणि असंही तुम्ही त्याला कुठे शोधणार आहात एवढ्या मोठ्या शहरामध्ये. त्यावर तो म्हणतो त्याची काळजी तू करू नकोस, तुला जसा तुझ्या गल्लीमध्ये सापडून फोडून काढला होता ना तसंच त्याला देखील आम्ही सापडू आणि आत्ता नाही का तुझा नंबर शोधून काढला नवीन, त्याचप्रमाणे त्यालाही सापडणं आमच्यासाठी काही मोठी गोष्ट नाही आहे असं तो त्या दीपकला सांगत असतो. आणि इकडनं त्या आत्या सर्व काही त्यांचं बोलणं कान लावून ऐकत असतात, कारण ती म्हणत असते नंदिनी आता बघ तो दीपक लगेचच त्याला घाबरून कॉल करेन आणि त्याचा कॉल ट्रेस करून लास्टचा कॉल कोणाचा त्याचा नंबर आला होता मोबाईलवर त्याचाच फायदा घेऊन आपण पोलिसांकडनं त्याचं लोकेशनही लवकरच शोधून काढू. आणि त्यांचं हे बोलणं ऐकून इकडे वसू आत्यांना टेन्शन आलेलं असतं, त्या त्यांच्या रूममध्ये जायला निघतात, तेवढ्यातच त्या फरशीवाल्या बाईचं बकेट त्यांना लागते आणि ते मोबाईल त्यांचा बकेटमध्ये पडतो. तेवढ्यातच तो आवाज ऐकून सर्वजण बाहेर येतात. त्यावर त्या वसू आत्या त्या फरशीवाल्या बाईवर चिडत असतात. ती नंदिनी म्हणते काय झालं, तर ती बाई सांगते ह्या तुमच्या रूमच्या बाहेर कान देऊन ऐकत होत्या आणि तेवढ्यातच मी आले आणि माझा धक्का चुकून ह्यांना लागला आणि ह्यांचा फोन ह्या पाण्यामध्ये पडला. त्यानंतर इकडे सँडी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असतो, देवा माझ्या बाळाला लवकर बरं कर, माझ्याकडे शेवटचे चोवीस तासच आहेत, माझ्या कोणत्या चुकांची शिक्षा तू माझ्या लेकराला देऊ नको असं ते माफी मागत असतो त्यांनी केलेल्या चुकांची आणि प्रार्थना करत असतो त्याचं बाळ लवकरात लवकर बरं होण्याची. तेवढ्यातच त्याला दीपकचा कॉल येतो आणि दीपक म्हणतो आता तू सध्या कुठे आहेस? त्यावर तो सांगतो काय झालं? त्यावर तो म्हणतो नेमकं तू कुठे आहेस एवढंच सांग. त्यावर तो म्हणतो मी सध्या हॉस्पिटलमध्ये आहे, माझ्या बाळाला बरं नाही आहे, तो फार सिरियस आहे. त्यावर तिकडनं दीपक म्हणतो तू जिथे कुठे असशील तिथनं आता निघायचं आणि हे शहर सोडून लांब कुठेतरी जायचं. त्यावर तो सँडी म्हणतो मी असं कसं जाऊ शकतो, माझ्या बाळाला बरं नाही आणि त्याला इथे असं अवस्थेमध्ये लेकराला सोडून मी नाही जाऊ शकत. त्यावर तो म्हणतो जर तू गेला नाहीस तर मला तुला उचलायला जास्त वेळ लागणार नाही. त्यानंतर तो सँडी ठीक आहे म्हणून फोन ठेवतो आणि इकडे ती काव्या त्या वसू आत्यांवर चिडत असते, त्यांच्यावर ओरडत असते, तुम्हाला इथं माझ्या रूमच्या बाहेर कान लावून तुम्ही काय ऐकत होता, तुम्ही असं का वागता, तुमची ही सवय कधी जाईल, तुम्ही सततच माझ्या रूमच्या बाहेर घुटमळत असता, असं ती त्या वसू आत्यांना विचारत असते. जा त्यानंतर त्या म्हणतात हे माझं घर आहे, विसरू नकोस,
ह्या घरामध्ये वाटेल तिथे वाटेल तेव्हा फिरू शकते, तू कोण आहेस मला हे सर्व सांगणारी? त्यावर ती म्हणते हो मग तुमचंच घर आहे ना, मग तसं जरा वागा, तुम्ही काही तुमच्या स्वतःच्याच घरामध्ये लोकांना किडनॅप करता, धमकावता. ती असं म्हणल्यास त्या आणखीनच चिडतात आणि त्यावर त्या म्हणतात तू उगाचच मला माझं तोंड उघडायला लावू नकोस काव्या. त्यावर ती म्हणते तो एकदा पुरावा भेटेपर्यंत शांत आहे आत्याबाई, जर मला पुरावा सापडला ना तर बघाच मी तुमची आणि तुमच्या लेकीची काय हालत करते.
मी फक्त
त्यावर नंदिनी तिला शांत करते पण ती काही शांत होत नसते. त्यानंतर इकडे तो सँडी त्याचं सिम कार्ड तोडून टाकतो, कारण त्याला वाटतं दीपक जर इथे लोकेशन ट्रेस करून आला तर मला काहीच करता येणार नाही, त्यामुळे तो तो सिम कार्ड तोडून फेकून देतो. आणि इकडे
आत्याचं आणि काव्याचं भांडण चालू असतं. त्यावर ती नंदिनी म्हणते तुम्ही जा दोघे जणे, इथे थांबू नका, मी इथे काव्याला हँडल करते, तुम्ही आपलं काम करा. त्यानंतर ते त्यांना त्या पोलिसांना कॉल करून ते त्या सँडीचा नंबर मिळवतात, पण ते कॉल करतात तर कॉलच लागत नाही, कारण की सँडीने इकडे आधीच ते सिम कार्ड तोडून फेकून दिलेलं असतं. त्यावर ते त्या नंदिनीला आणि काव्याला सांगतात सॉरी, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही, कारण ते सिम कार्ड आधीच तोडून टाकण्यात आलेलं आहे. त्यावर इकडे तो सँडी विचार करत असतो आता जर दीपक इथे आला तर माझं काही खरं नाही, त्यामुळे तो म्हणतो आता सिम कार्डच नाही आहे तर तो माझ्या लोकेशनपर्यंत पोहोचू शकणार नाही. आणि इकडे जीवा त्या पार्थला म्हणत असतो आता शेवटचा पुरावाही आपल्या हातनं गेला, आता आपण काय करणार आहोत दादा, कसा आणि कुठून पुरावा उभा करणार आहोत? त्यावर तो पार्थ म्हणतो शांत हो जीवा, नक्कीच काही ना काही मार्ग आपल्याला सापडेल.
जिथे नंदिनी आणि काव्या असतात तिथेच तो पार्थ आणि जीवा त्यांना सांगायला जातात की सॉरी पण नंदिनी आता ते सिम कार्ड नाही आहे, त्यामुळे तो मोबाईल नंबर देखील आपल्याला भेटणं अशक्य आहे, आपण त्या सँडीपर्यंत पोहोचू शकणार नाही. त्यावर त्यांचं हे बोलणं आत्याबाई जिन्यामध्ये उभा राहून ऐकत असतात.
त्यावर त्या स्वतःच्या मनाशीच म्हणतात, बरं झालं देवसुद्धा अगदी माझ्याच बाजूने उभा आहे असं स्वतःला म्हणतात. आणि त्यानंतर इकडे ती नंदिनीला त्या आत्याबाई म्हणत असतात, काय गं तू इथेच दिवा लावण्याच्या ह्याच वेळेला मला मोठ्या तोऱ्यामध्ये सांगितलं होतंस की पुरावा आणेल आणि आता देखील तू बघितलंस ना देव कोणाच्या साईडनं आहे. त्यानंतर इकडे पार्थ काव्याला सांगत असतो, तू काळजी करू नकोस, आपली सत्याची लढाई आहे आणि नक्कीच आपल्याला काही ना काही पुरावा सापडेल. तेवढ्यातच नंदिनीला तिच्या मॅडमचा त्या आनंद निवासमध्ये काम करणाऱ्या कल्पनाचा फोन येतो आणि ती म्हणते, मॅडम मी फार अडचणीमध्ये आहे, इकडे माझ्या वहिनीची डिलिव्हरी झाली आहे आणि तिचं बाळाची फार सिरियस क्रिटिकल कंडिशन आहे, तुम्ही लगेच इकडे येता का हॉस्पिटलमध्ये असं तिला विचारते. त्यावर नंदिनी म्हणते, हे बघ तू रडू नको आणि काळजी करू नको, मी आणि जीवा लगेचच तिकडे येण्यासाठी निघत आहेत. आणि ते हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. त्यावेळेस सँडी नंदिनीला आणि जीवाला बघतो तर जीवा म्हणतो, हा तर तोच ड्रायव्हर आहे नंदिनी ज्याच्या माझे आणि त्याचा ॲक्सिडेंटचा हाच ड्रायव्हर आहे. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.